साऊथ इंडियन आमटी ती.
हो का?
त्याच्यात अख्खा अख्खा कांदा जातो पूर्णपणे.
अख्खा कांदा.
हो, आणि खूप सारा अं, ह्याला स्वीट नीम म्हणतात.
काय म्हणतात?
स्वीट नीम. म्हणजे हा, नीम म्हणजे कढीपत्ता.
स्वीट लिम.
खूप सारा कढीपत्ता. वास बघा, वास.
वास कसा बघतील ते?
ऐका, म्हणजे वास घ्या.
वास ऐका तुम्ही.
वास घ्या. अं, असं मला पाहिजे.
वाव, हे डिझाईन तर किती छान दिसतंय ना हे.
हो हो ऑब्विसली क्युटेस्ट होतो, ऑलवेज ऑलवेज ताट हे आहे का?
खूप क्यूट दिसतंय. खूप छान डेकोरेट केले. ताट आहे का हे पण विचारा.
नाही नाही.
तवा हा आहे का हे पण विचारतात. सगळं विचारायला लागतं त्यांना. मला ना खूप असं त्याला पलटी करावं असं नाही वाटत आहे, पण करावं लागेल ना आपल्याला.
पलटी नाही करायची ते, पलटी नाहीच करायची.
का असंच काढायचं डायरेक्ट?
असं.
असंच सर्व करायचं?
हे बघा, हे हे असं रप करणं टाकायचं.
नको, ते सांडेल मी.
हे रप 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 रप.
Wow, how cute, super. आपला डिश रेडी आहे आणि त्याच्यानंतर आपण आता काय करणार आहोत?
Same same.